बोला.
सोडून आलो माझे मी घरदार गाठला होत मनान साई तुझे भेटीसाठी येईल सुट्टीला. मला माझ्या प्रेमाची शपथ तुला, नको सोडून जाऊ मला.
वाटोला वाटोला. साईराम, साईमय सकाळ. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन पुन्हा एका आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा दिवस आहे चौथा. सो झाली आहे स्टार्टिंग चार वाजता चालण्याची. आज भाऊनी ठरवलं आहे का बोलतो शेवटची निशाणीच घेऊन जायची. माझ्या विमानात मग तेच वाटतंय. चला चालू चला, गा- मागून गाडी पण येते ती पूजेची, आणि कसं पुढे दिसत नाही फ्लॅशमुळे. सो कंटिन्यू दिस ब्लॉग आणि बघू आजच्या दिवसात काय धमाल मस्ती होते. डायरेक्ट जाऊ आता आम्ही. चहा तर ना पिला सकाळी, कसं इथे आपल्याला सवय नसते, मेन विषय यो होतो. सो चला बघू आता कसा काय आहे रस्त्यामध्ये, करू विषय खोल. <laughs> गाईस, पालखीचा ब्रेक झालेला आहे मस्त, आणि आता बघू चहा घेऊयात, कारण की चहा प्यायला लागेल. कसं दिसतो गाईज आजचा टी शर्ट बघा. रोज टी शर्ट देतात बोला, काय करणार, घरच्या आणले टी शर्ट तसंच राहिलंय. पण हा टी शर्ट मला खूप जास्त आवडला. मागं बघा कसं नाव दाखवतो, थांबा. हे बघा, साई सेवक असं नाव आहे. चला
दुसरा दुसरा कोण?
दुसरा युवा
नितीन पक्कवतो गाडीला काय त्याच्या रस्त्याने चालता, पण नितीन भाईनी पकवायला घेतले.
दुसरा खाई ना मला.
जितो अण्णा
आला मला काला ओरडतो मागे. बोल ना.
पकवायला घेतले. पकवतो कोणला?
हा.
इथलं कुंडल करा ना बोला.
तुम्हाला आता त्याने सांगायचं तिथं.
मी काय बोलता जितू साईराम, त्याला जरा तुमची भाषा शिकवा ना.
बोला बोला, तुला कसा वाटला पालखीला येऊन? म्हणजे तिथं विचारतात नवीन नवीन माणसाला.
हो हरी साईराम, तुम्ही गप्प बसावो.
थांब रे अरे थांब, थांब ना.
अहो तुम्ही तुमची जराशी भाषा सांगा जरा, बरा वाटेल त्याला बी बोलायला.
अहो हरी साईराम, तसा विषय नाही. आनंदा कुठं? आनंदा येतोय.
हा मागे
आते बोला तिथं बघा.
मी काय म्हणतो तुला आहे ना, आता तू नवीन आहे म्हणजे विचारताना सगळे आता आम्ही होतो ना नवीन, आम्हाला यो मागच्या वर्षी आलोय, कसं वाटलं मग सगळा सांगायचा सगळ्या
विचारतात म्हणजे नवीन जो पोरगा असतो ना, हा तुम्हाला कसं वाटलं पालखीला येऊन, काय होईल, काय तुम्हाला या पालखीमध्ये काय अनुभव आला?
म्हणजे आता नंतरची नाश्त्याची इथली ट्रेनिंग चालू हो,
हा असं विचारतात.
तू पहिले बोलायचा मी खोली गावातून निघालो, तिथं ऑर्केस्ट्रा चालू आहे, इथे तिथपासून ते इथपर्यंत सगळी स्टोरी सांग.
ते याला घेतील टायलेन आता. हा तुझे बिझनेस सगळा सांग.
कसा वाटला तुला म्हणजे येऊन?
सोमनाथ मी मागच्या वर्षी दिलता वन साइड का सोमनाथ?
तू किती वेळा आरती केली, किती वेळा अश्विन
काय
हा How are you?
शिंदे, काय काय सांगू नको.
हा हा.
I am fine, it's okay. नाही.
दुसरा निधी येत देऊ गेला.
सिटी स्कॅम काढायला लागेल याचा.
असं वाटला लय भारी वाटला, सगळा व्यवस्थित येते.
याचा
सांगायचा
आता का आता सांगू
असं कसं चालतोय हो?
तू ये जनी साईराम, जनी साईराम, तुम्ही एकदा बघा कसा बोलतोय मग.
सरपाटले की खालची अक्का. चला आता आपले नितीन पाटील एक मस्तपैकी टॉपचा साईबाबाचा गाणी घेत आहेत.
लांबशी जा ना पुढं.
तर चला, नाही नाही येईल आता इथून.
चला बोला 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 साईराम बोला.
बोला.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार.
शिर्डीच्या साई देवा
जावा चमत्कार जावा, जावा चमत्कार झाला शिर्डीच्या साई बाबा.
ओ साईराम, मी काय म्हणतोय,
एक
साईरामला चमत्कार दाखवायचा.
नाही नाही नाही, मी काय त्याच्या आवाजाला आहे ना गोडवा आहे.
अजून एक अजून एक गाणी
हे लई दिवसाच मनान
साई तुझ्या भेटीसाठी येईन शिर्डीला,
हे बाबा
तुझ्या भेटीसाठी येईन शिर्डीला.
अरे मुजी काय थांबायला कुणी
सोनार होऊन तुझा सोन्यान सजवीन,
सुंदर होऊन चंदनी पालखी घडवीन,
नाही
मी माळी होऊन.
जगदीश पाटील साहेब घ्या ना एक गाणं.
रूप पाहिन.
साईराम साईबाबा जगदीश पाटील साहेब गाणं घ्या ना.
बोल ना काल
जगदीश पाटीलचं गाणी झालं
कुठला
गाईस. तर चालता चालता पोचलो आम्ही नाश्त्याच्या स्पॉटवर. काही समाजला बी नाही आवरा. कसा वाटला जितू साईराम? कसा आहे आमच्या गावातील नितीन साईराम, कसा वाटला? एकदम
देव आहे ते, देव देवाच्या रूपात येते.
देवरूपी
सगळी कला आहे, गायन, कॉमेडी सगळं आहे, सगळं आहे त्यांच्यावर.
सगळा
आणि त्यांचा पहिलाच वर्ष आहे.
ना पुरं चालतंय.
हो सायराम,
काही गोष्ट आहे का ना टॉप.
तुमच्या तुमच्याकडे एक डायलॉग बोलेल बघा तो साईबाबाचा,
काहीतरी बोल तू पण आता.
हा साईबाबाचा बोल
बोला.
साईबाबाचा बोलत डायलॉग ब्लॉक चालू आहे ना प्रेमाने साईबाबाचं गाणी आहे.
जल्दी बोल, गाडी यायले टर्न मारता स्टॉप करता
स्टॉप कर ना, स्टॉप कर, आठवते.
भारी
डायलॉग.
स्टॉप आहे, तो कट कर.
ए पण डायलॉग होईलच, होईल होईल, होणार, शंभर टक्के होणार.
साईबाबाचाच होईल तो पण. हा होणार.
चल घे घे, चालू आहे,
तुम्ही वेट करा, फक्त वेट करा.
वेट अँड
किती?
घे
वॉच. बोल
हा
घे घेतो आता. डायरेक्ट कॅमेराच उलटा मार.
एक मिनिट, dialogue live चालू आहे, blog चालू आहे.
थांबा थांबा, washroom washroom washroom
नाही ना,
washroom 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 दोन मिनिट थांबा, वॉशरूमला गेला.
दोन मिनिटं, दोन नंबर जायचं.
दोन मिनिटं थांबा.
चला होऊन दे काय
आनंदाने आला ना. हा बोल.
बोल.
जीव ओवाळून टाकावं असा मी गुरुर मी केला, जीव ओवाळून टाकावं असा गुरुर मी केला. या जगाला मी अख्खाने सांगेल की मी या शिर्डीवाल्या साईबाबांचाच केला. बोला जय श्री साईनाथ.
जय श्री साईनाथ. ए गाईज, अर्जुन पोरेला पिटाली वाटतंय. बाबा बाबा, अरे ती आवा झाला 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 नशीब. नितीन का वाटत?
नितीन काय वाटतंय इथं?
नितीन साईराम फॉर्मला आहे ना गाईज, कमेंट करून सांगा नितीनसाठी. नितीनला किती बघायला आले आणि तवरे नक्की सांगा. आज आज नितीन साईराम
बोला ओम साईराम.
ना नितीन हे मागे एक फोटो काढू.
नितीन काय बोलणार तुम्ही?
मगाशी काय बोललास?
वार कसा झाले तुझ्या इथं? वार कसला झाले?
त्यांनी आयटम साठी वार केला.
नाही नाही
ए तू काय पण नको बोलू प्रेम. हा
हा
हा काय रे, काय पण बोलतो,
का रे?
नाही नाही हे वारताना अरे नाही काय फोटो काढ नाही आयटम नाही.
सांग तू जरा. बसा बसा.
प्लीज तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही नाश्ता करायला आलो आता, म्हणजे बसलोय ऑलमोस्ट, पण विषय काय झाला माहितीये का? भाकरी कमी भरल्या, भाकरी कमी नसते भरल्या. या अशी माणसं दोन दोन तीन तीन भाकरी घेतल्या ना मग कमी पडतं, कारण की हिसाबशीर कार्यक्रम असतो पालखीचा.
मी त्याला
पण हे अशा दोन दोन तीन तीन खाल्यावर कसा पुरल पाव पब्लिकला? भले पब्लिकला खाऊन ते मग वरल्यावर खा ना.
म्हणजे म्हणजे साईज बघ, साईज बघ.
हा साईज नुसार तरी पण बाकीच्यांचा विचार केला पाहिजे ना. साईराम असं काय करायचं?
आता एक भाकरी काय भाकरी
दोन दोन ना चार चार भाकरी, चार भाकरी चुरल्या आणि जाग्यावर अंग बी नाही धावला एक तर
नाही, डायटिंग वाय सध्या सध्या डायटिंग वाय म्हणून
सकाळी अंग बी नाही धावला एक तर. जाऊन दे आता, काय बोलायचं आहे, जाऊ आता संध्याकाळची आपला दुपार बी नाही झाली, सकाळच चालू आता.
होता ना बाबा, आम बारा वाजताच होते मी रातचे.
आता पालखी घेऊन ते वाटत
हम्म.
चटणी भाकर येते काहीच. या नाश्ता करायला चला.
पालखीला साईराम येऊन म्हणजे पाच दिवस झाले तर मला खूप आनंद झाला पदयात्रेला येऊन.
तुझ्या काय शंका कुशंका आहेत का?
पालखीवाल्यांचं सेवा खूप चांगली आहे आणि पाणी वगैरे वाटप होतो ना, आमच्यासाठी हे खूप खास आहे सर्वांनी.
गाणी गाणी एक गाणी
आंघोळ होता ना, आंघोळ होता.
नाही बोलणार तो.
बोला बोला, गाणी बोला, थोडक्यात बोला.
गाणी गाणी एक गाणी.
लई दिवसात होत मनान आज दिवस उगवला, साई तुझे भेटीसाठी येईल, साई तुझे भेटीसाठी येईल शिर्डीला. लई दिवसात होत मनान आज दिवस उगवला, साई तुझे भेटीसाठी येईल शिर्डीला.
अरे गौऱ्या आर्मी व्हिडिओ का सांगतोय
बाबा तुझे भेटीसाठी येईल शिर्डीला. तुझे नावाचा नावाचा गजर कानान घुमलाय, लोक मैलोमय चालून जरा नाही दमलं, पालखीला येईन पायी पायी आज खांदा मिलावाला, साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. बाबा तुझ्या भेटीसाठी येईन शिर्डीला.
आनंदाचा गाणी, आनंदाचा आनंदाचा आनंदाचा.
ओम साईराम. चांगल्या प्रकारे बाबांनी गायलाय. अजून कोणाचं अजून कोणा
सोमनाथ ठाकरे, सोमनाथ ठाकरे.
मला माझ्या प्रेमाची शपथ तुला, नको सोडून जाऊ मला.
थांबा ना, पुढे बोल, थांबा ना.
बोल बोल, तू बोल, आम्ही ऐकतो. डोळ्यांची पाणी.
मुझे कधी बोल बोल.
या इंग्लिश मध्ये गाणी बोलू.
जोरात बोल.
I love you माझी darling, तू धडकता है दिल माझा only for you. शाम सुबह दुनियादारी ख्वाबों में तू, शाम सुबह दुनियादारी मन में है तू, मुंबई फिरा उदा उदरिया किनारी.
आता आम्ही आमच्या दुपारच्या विश्रांतीसाठी पोहोचलेलो आहे आणि हा रात्रभर कुठल्या बाईशी बोलत होता फोनवर.
हा
एवढा घाणेरडा पोरगा आहे हा.
काय काय संबंध भाई?
वारीला आलाय का बायांशी बोलायला आलाय तो?
यो गांगरे सरकार, गांगरे बोल. स्टेशनचा डायलॉग आपला. आता पालखीचं स्टेशन आले आपल्या.
चल पालखी जाऊन स्टेशन आले.
बोल ना गांगरे. स्टॉप आले, बोल बाबा. नंतर ना आता
तुम्ही युट्यूबर लय पुरं झाल.
बोल, ही छानच असत.
स्टेशन बोलले हो. नंतर स्टेशन आपण चालू करतो चार वाजता.
आपला होल्ड आहे ना दुपारचा. नितीन साईराम, नितीन साईराम लई जोरावर आहे, एकदम डेंजरस आहे.
यो बोलते ओवाली ना जीवा आलाय. ए बोल ना, नाही बोलू शकत.
ए, ए, नितीन काय बोलतोय? नितीन कुठे निघला वाकरा? अरे गाडीत का घरात जायचं का? साईराम या जेवाला. काय साईराम जेवाला बसला तुम्ही? कसा आहे जेवण? केली बी दिल्या एकदम टेस्टी काम चालू. काय साईराम बरा आहे ना? बरा हो ना? सॉरी. काय साईराम तुम्ही बी बरा हो ना? या मग साईराम तुम्ही पण जेवाला, आम्ही पण जेवता हो. या ताट भरले का काय या पोऱ्यांनी? यो कमी खात? हा कमी खा, कमी खा जरा, दुसऱ्यांना बी पुरला पाहिजे. इथं गरम होतं. मगाशी तुम्हाला सांगता आवरा गाणी चालू होतं इथं. मी ना मी आवरा बेकार झोपलो. घरान आपल्याला जरासं बी आवाज चालणार, पण इथं आवरा मी सूत झोपलो ना सांगता. कान लोकांचा हंड्रेड पर्सेंट चालू होतं, माझं डायरेक्ट मी सायलेंटच टाकून ठेवलं. डायरेक्ट स्लीप भाई, हल्लो मी नाही. एक दीड तास, दोन तीन तास झोपलो असेल ना मी. काय ज्या जेवायला तुम्ही पण, मी पण जेवतो. मिक्स भाजी आहे, काय करणार आता, जेवतो. घरी गेल्यानंतर बघू काय विषय.
दोन आणि दोन
काहीच तर आता हा
फुल पाहिजे
रेडी साधा आहे का? काहीच तर आता तीन वाजल्यात, निघतो आता. काही निशाणी घेऊनच निघतो आज, बघू होऊन ते खर्च काय. रोज रोज सगळा काय पालखी घेतली, सगळा झाला, फक्त लास्टच्या निशाणी नेलो, पुढची घेतो आता.
धाव पण नका. लास्टची का नाही घेतली?
हा राशी नको, ती नाही जमव ना, राशी नाही जमव.
लाशी निशाणी ते बघ, ती कॅमेऱ्याला दाखवा कशी असते.
ही पहिली निशाणी, आता थांबा, पुढची निशाणी आहे इथे आहे ना, कचकचीत मागची निशाणी अशी.
फोटो काढ बाबा, नंतर का ना फोटो काढ तू आता लगेच ना.
जो अक्षर पका मोठपणा करते नुसता निशाणीचा आंब्याचा.
आंब्याचा हा सोरून फोटो ना करतो.
द्या शिवा पका कमेंट मध्ये, काही टेन्शन नाही, तो दोर मांडतो.
अच्छा,
तुला मीच कमेंट मारतो काय.
अरे सोरून फोटो.
दोन दोन या गाईस, गांगरे पेप्सी. ओम साईराम. गाईज या नाश्ता करा.
तुला नंबर पाठवता, नंबर पाठवतो.
काय साईराम नाश्ता केला का नाही?
यस यस, कडक मध्ये.
अरे साल्या स्वतःच बघला, आम्हाला दिला नाही ना.
आपल्याच गावातला, पण ते मला काही सांगू नको.
कडक करता कडक करता तुम्ही.
पाच हजार पोरा पाटील द्यायला लागतं.
स्वतःचा बघा ना, अध्यक्ष देत नाही ना डबल.
हा कडक करता. इकडं आमचा साप पोटाला पिल्या बसल्या, तुम्ही असं करता.
मिरची त्याच्यात.
मिरची नाही यान, फक्त प्रॅक्टिस आहे. प्रॅक्टिस करतो आता पोटाशी. इथून बघा गाईस कसा वाटत रथ, बघत बसा तुम्ही तवर, मी आता खातो. गाईस पोचलेलो आहे वन साइड हिरो. काम पच्चीस. हे पालखी नाचवता आणि पोरा बेकार पोरा ही. गर्दी बघा, दोन पालखी आहेत वाटतं बहुतेक. मागच्या वर्षी होत्या आणि या वर्षी काय नाही वाटतं माहीत. नाचायचं का गाईस? बॅगा घ्यायला लागतील तुम्हाला तर माहिती आहे गडबड, नाही तर गडबड. ऑर्केस्ट्रा लावा ना, ऑर्केस्ट्रा. साईराम, अरे ऑर्केस्ट्रा लाव बाबा.
ए गांगरे आता ना बादशाह यो बादशाह. गांगरे कोण आहे गांगरे?
तुझ्या मी दर्शन येईल.
वाटोला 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 आला बा जामाला बघताना बा.
गाईस तर फुल धमाल मस्ती मजा केली, एवढी मजा आली ना आज, काय म्हणजे शब्दात नाही मांडू शकत. खूप आनंद आहे. एवढा दमलो तरी पण रास नाचलो, कारण की एन्जॉयमेंट पालखी वारी ही खूप मजेदार असते. किती जरी थकले ना, गाणी लागले की भाई नाचणारच. सो सर्वजणांनी खूप मजा केली. जेवाचा बाकी आहे, जेवण नंतर, पण आता बरं ब्लॉग एंड करून द्या आणि ब्लॉग येतील पटापट येत आहेत, काय टेन्शन घेऊ नका. कारण की कसं पालखीला असल्यानंतर ना दिवसभर चालायला लागतो आणि चा-, पोचल्यानंतर झोपायचा बंदोबस्तच पहिला विचार करायला लागतो, कारण कसं आहे दमल्यानंतर आराम पाहिजे ना, म्हणून ब्लॉग एडिटला टाइम नाही भेटत. पण जसा टाइम भेटेल तसं पटापट ब्लॉग एडिट करेन मी, त्यात काय विषय नाही. विषय खोल आहे, पृथ्वी गोल आहे. तुमच्या भावाचा ब्लॉग बोलला की काय ना काय त्यात मोठा झोल आहे. चला बाय बाय, भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा सुद्धा ब्लॉग येईलच. Bye bye, love you all.